समाजाचं आपणही काही देणं लागतो या उद्देशानं रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीनं बुधवार पेठेमधील रेड लाईट भागामधील गरजू महिलांना रेशन किट देऊन मदतीचा हात देण्यात आलाय. रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष शंतनु कुकडे यांच्या वतीनं महाराष्ट्रासह हैदराबाद या ठिकाणी देखील रेड हाऊस फाउंडेशन निस्वार्थीपणे कार्यरत आहे. आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र या मूलभूत गरजा मोफत पुरवण्याचं कार्य संस्थेच्या वतीनं सुरू आहे. कार्यक्रमाच्या वेळी मुनीरभाई सय्यद, सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ सागरे आदींनी शंतनु कुकडे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
शंतनू कुकडेंचं आणि जी जी कल्पकता आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय मुनीरभाई, तसेच आमच्या ज्या संस्था अनेक लोक संस्था त्यांना न मदत करता बी स्वतः आमची पन्ना दिदी, आमचे गुरु त्यांना आम्ही मनापासून मानतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रोजचं कार्यक्रम जेवणाचा हा त्यांच्यातर्फे करतात आणि या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांनी सुचवलं ते माझ्या ताई संगीता ताई, दुसऱ्या आपल्या या ठिकाणी काम करणाऱ्या सुनीता ताई खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात. ते त्यांना फक्त सुचवलं, ह्या माणसाला नाव नको आहे, या माणसाची इथं काय त्यांचा संबंध नाही, त्यांना मतं नको आहेत, मतासाठी कुणीही राजकारण करतं. आज इलेक्शनचा असा पिरियड चाललेला आहे, पण ह्या महिलांकडं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आपण बघताना बघता मी बी ह्या ठिकाणी माजी नगरसेवक होतो, मला यांचीच पुण्याई आहे. मी ह्या भागात मी अभिमानाने जगतो. बुधवार पेठेतला नगरसेवक मला जर कोणी म्हणला तर मला लाज वाटत नाही, कारण यांची पुण्याई माझ्या पाठीमागे आहे. आज रात्री आपण बघतो, परवा मी आपल्या न्यूजपेपरमध्ये वाचलं, पुणेकर माझामध्ये बी मी वाचलं की 2 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. जर समजा आज रात्री आपली आई बहीण रात्री 2 वाजता 3 वाजता जी सुखरूप होती ती यांची पुण्याई.
पहिल्यांदा रेड लाईट एरियामध्ये आम्ही किट वाटप करत आहोत आणि पुढे पण आम्ही काम चालूच राहू देणार. इथं तुम्ही आम्हाला परत बोलवा, आम्हाला संधी द्या आणि तुमचे काय प्रॉब्लेम्स आहे ते आमच्यासमोर तुम्ही मांडा आणि हळूहळू आपण बसू. आणि मग आमच्याकडे पण बरेच काय काय फॅसिलिटीज आहे, जे लेडीज आहे आणि ते प्रेग्नंट आहे तर रेड लाईट एरियामध्ये त्यांना प्रेग्नन्सी करायची इच्छा नसताना त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्याकडे फॅसिलिटीज आहे जिथं ते प्रेग्नन्सी करू शकतात. आणि जे वृद्ध बाय आहे त्यांच्यासाठी पण आमच्याकडे फॅसिलिटीज आहे. तर तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करा आणि पुढं आपण बरंच काय काय चांगलं काम करू. आणि मी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने तुमचं खूप आभार मानतो.
ते आपला रेड हाऊस फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन आम्ही 3-4 वर्षापूर्वी स्टार्ट केलं होता. आमचा एकच धोरण होता, गरिबांचा कसा बघायचा. आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करताय, तेलंगणामध्ये काम करताय, सगळे बाजू काम करताय गरिबांना. आमचे शंतनू कुकडे साहेब आहे, फक्त त्यांना सांगायचं की काय आपल्याला करायचं आहे. आम्ही त्याला शंतनू भाई ICIचा प्रॉब्लेम आहे, एक कॅन्सर पेशंट आहे, लॅप्रेसी पेशंट आहे, रेड लाईट एरियाचा एरिया आहे. कोविडमध्ये आम्ही कामं करत होते आणि सगळ्यांना पोचवलं आहे. आणि साहेब म्हणले तर हे देवाने असा फरिश्ता पाठवलाय, कवा त्याच्या तोंडात नाही नाही आहे, काय पाहिजे, 1 रुपया नाही 10 रुपये द्या, खर्चा करा त्यांच्यावर. आणि आमच्या दत्ताभाऊ सागरे साहेबला आम्ही म्हणलो आम्ही रेड लाईट एरियामध्ये येणार आहे. सुनीता चव्हाण आहे, नीता गायकवाड आहे, आम्ही सगळे ठरवलं की इकडे मदत करायचं आहे. तो साहेबांनी ताबडतोब आम्ही किटा तयार केले. अजून आम्ही 300-400 किट तयार करणार आहे, लोकांना वाटायचं आहे. भरपूर आम्ही कमिटमेंट केले पुणेमध्ये.
आज किती किट वाटली?
आज आम्ही 200 किटं वाटले सर.
किती महिलांना त्याचा फायदा?
हा, आज आम्ही संध्याकाळी 100 वाटणार आहे. सगळे मुसलमान समाजची ईद आहे, लय गरीब लोक आहेत सगळे पेठ एरियामध्ये, तिकडे देणार आहे आम्ही.
है, मैं 40 साल से एरिया में काम करती हूँ, तो मुझे किसी को दिखाना नहीं है, मेरे काम भगवान को देखना है. मैं नेशनल इंटरनेशनल में काम करती हूँ. मेरे कम्युनिटी के लिए, देवदासी महिलाओं के लिए, बच्चों के लिए, उनकी वृद्धाश्रम और पूरा काम मेरा चालू है. मैं काम करते रहती हूँ. मैं किसी को आपको धन्यवाद देती हूँ, सब लोग इतना आया.
आप काम कर रहे हो ठीक है, लेकिन सरकारी योजनाएं क्यों नहीं आ पा रही है? मेरे को उस बात का।
तो समाज हमारे दुर्लक्ष्य करता है, समाज हमारे डिस्क्रिमिनेशन से स्टिग्मा है. हमारे लिए कोई भी इंसान ये मेरा बोल के कोई आता नहीं. आधा रात को भी दत्त सागर भाऊ पीछे रहता मेरा पीछे, मैं फोन किया आधा रात को जो भी प्रॉब्लम है, कोई मर गया, कोई मौत मटी, इसके लिए जल्दी आके उन लोग मुझे सपोर्ट करता है ये एरिया में.
आइए, आज आप सोशल वर्क
है ना, हमारे लिए तो कोई तो है, इसी के लिए तो हम बहुत शुक्रगुजार करती हूँ सब.
त्यांना आम्ही thank you पत्रकार बंधूंना.
Thank you.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.